ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंगळवेढा तालुक्यातील डोणज येथील दहा हेक्टर वनक्षेत्रावर अकरा हजार झाडे लावण्याचे उद्दिष्ट तयार करून त्याचे अंदाजपत्रकही तयार केले. त्या झाडांना पाणी देण्यासाठी टेंडर एकाच्या नावे करून प्रत्यक्ष पाणी वाटप नऊशे रुपये प्रति टँकर याप्रमाणे दुसऱ्याला दिले. प्रत्यक्षात लागवड दोन ते अडीच हजार झाडेच लावली. पाणी फक्त वृक्ष लागवड करतानाच घातले. त्यानंतर तीन वर्ष काही झाडे पावसाच्या पाण्यावर जगली. या संदर्भात डोणज गावच्या सरपंचाने या भ्रष्टाचाराच्या विरोधात तक्रार करण्यासाठी माहिती मागितली असता वनक्षेत्रपाल यांनी तक्रार केल्यास तुमच्यावर शासकीय कामात अडथळा केल्याचा गुन्हा दाखल करीन असा दम दिला. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करून चौकशी करणार का असा प्रश्न आमदार समाधान आवताडे यांनी सुरू असलेल्या अधिवेशनादरम्यान उपस्थित करून मंगळवेढ्यातील वन विभागाच्या भ्रष्टाचाराला वाचा फोडली. सध्या सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये आमदार समाधान आवताडे यांनी डोणज येथे वन विभागाने केलेल्या भ्रष्टाचाराचा पाढाच वाचला. यामध्ये वन विभागाने गवत रोपण, C C T, T C M, check dam, माती नाला अशी कामे कागदावरच दाखवून बिले काढल्याचा प्रकार केला असल्याचा गंभीर आरोप केला आहे. यात या प्रकरणी चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई होणार का हेच आता पाहावे लागेल.
अध्यक्ष महोदय, मी आज या निमित्ताने एवढंच विचारू इच्छितो की जसं वृक्ष लागवडीचं या ठिकाणी अकरा हजार झाडं लागणे हे माझ्या मतदारसंघामध्ये मंगळवेढा तालुक्यामध्ये झालेलं आहे, तर त्यावेळेला एक हजार सुद्धा झाडं तिथं लावलेली नव्हती अध्यक्ष महोदय. आणि तिथले सरपंच त्या ठिकाणी त्या वन अधिकाऱ्यांच्याकडे ज्या वेळेला तक्रार करायला गेले तर वन अधिकाऱ्यांनी त्या सरपंचाला, डोणज म्हणून गाव आहे मंगळवेढा तालुक्यामध्ये, तर त्या सरपंचाला त्या ठिकाणी दम दिला गेला. तर अध्यक्ष महोदय, त्या जिथं जिथं ज्या ठिकाणी वन विभागाचे अक्वायर केलेली जिथं हे आहेत, जिथं झाडं लावायची आहेत, ज्या ठिकाणी झाडं लावलेली आहेत तिथं पानवटे, C C dam, check dam, मातीचे हे जी करायची जी नुसते हे कागदावरतीच केलेले आहेत अध्यक्ष महोदय. आणि हे कागदावरती करून त्या वन्यजीव प्राण्यांचं त्या ठिकाणी जिथं पाणी टँकरने टाकायचं आहे तिथं पाणथळे न करता त्या ठिकाणी टँकरचंही बिल काढलं जातंय, ते पाणथळेचंही बिल काढलं जातंय.
चला मंत्री महोदय उत्तर द्या. माननीय मंत्री महोदय उत्तर द्या.
अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टीचा या C C T C C T T C M, check dam, माती, तिथल्या आतले असणारे पानवटे हे न करता बिलं उचललेले आहेत. हाही मोठा घोटाळा आहे. तर माझी मंत्री महोदयांना आपल्या मार्फत विनंती आहे, या सगळ्या कामांची खातेनिहाय चौकशी करून अध्यक्ष महोदय त्याचे फोटो सुद्धा या ठिकाणी मी आणलेले आहेत. या सगळे
चला मंत्री महोदय उत्तर.
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी बऱ्याच कामाचा उल्लेख केलेला आहे.
अध्यक्ष महोदय.
त्यांच्याकडे जे जे पुरावे असतील ते त्या ठिकाणी माझ्याकडे पाठवावेत. पुन्हा मी सांगतो की सूक्ष्म पद्धतीनं त्या ठिकाणी तपासणी करून जे घटक त्याला जबाबदारी असतील त्या सर्वांवर कार्यवाही करण्यात येईल.